G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
भिगवण तालुका इंदापूर येथील बस स्थानकामध्ये दिनांक एक रोजी रात्रीच्या वेळी ठीक सात वाजल्यापासून एकही कर्मचारी हजर नव्हता आणि त्या ठिकाणी संपूर्ण परिसरात काळाकुट्ट अंधार होता. त्यामुळे बस स्थानकामध्ये आलेल्या प्रवाशांचे संरक्षण हे रामभरोसेच असल्याचं रात्री पाहायला मिळालं. अनेक प्रवाशांबरोबर महिलाही त्या ठिकाणी भिगवण बस स्थानकामध्ये पुढील एस टी प्रवासासाठी आलेल्या पाहायला मिळाल्या. मागील काही दिवसांपूर्वीच आषाढी वारीच्या दरम्यान स्वामी चिंचोली तालुका दौंड येथे एका अल्पवयीन मुलीवर अंधाऱ्या रात्रीचा फायदा घेत अत्याचार करण्यात आला होता. तशाच प्रकारचा अनुचित प्रकार भिगवण बस स्थानकात होऊ नये म्हणून आगार व्यवस्थापक इंदापूर यांनी काळजी घेणे गरजेचं असताना येथील महिलांचे संरक्षण मात्र रामभरोसेच पाहायला मिळालं. पहा सविस्तर G nine मराठीने घेतलेला संपूर्ण आढावा.
मला सांगा, तुमचं नाव सांगा, गाव सांगा पहिलं.
मी आम्ही करमाळा तालुक्यात आमचं वेहाळ गाव आहे.
विहाळ.
एस टीने आलो आम्ही.
हा, कुठून आला?
पुण्यावरनं.
आता कुठे उतरला तुम्ही? कुठल्या बस स्थानकात थांबलाय?
बी बिग भिगवण स्टॉपला उतरले.
बरं, भिगवण बस स्थानकामध्ये इथं कसं परिस्थिती काय सांगणार?
इथं पूर्ण अंधार आहे. इथं लेडीज आहे आमच्या बरोबर. आम्हाला काय वाहन आलेलं कळाना काय व्हायना.
पूर्ण अंधार बुडूक आहे.
हो, एक कर्मचारी नाही, कोणी सुद्धा नाही.
इथं कर्मचारी आहे का कोणी दिसतंय का? कंट्रोलर आहेत का? कंट्रोलर इथं कुणीच नाही.
हो, ऑफिस बंद आहे, सगळं बंद आहे.
सगळं ऑफिस पण बंद आहे, सगळं बंद आहे. चौकशी
मग आता इथं तुमच्या बरोबर
पण
कक्ष पण
महिला आहे सोबत आहेत, का सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो?
आमचे इथं काहीच कळायचं साधन नाही. गाडी आलेली सुद्धा समजा नाही, अंधार आहे पूर्ण.
पूर्ण अंधार बुडूक आहे,
हो,
हम्म.
म्हणजे सुरक्षा रक्षक बी कोणी नाही
कोणी सुद्धा नाही.
कुणी नाही, कुणी नाही,
किंवा कंट्रोलर बी नाही किंवा अंधार बी बुडूक, अंधार बी आहे
नाही नाही.
हो हो हो,
आणि इथं लाईटची सुद्धा सुविधा नाही.
सोय नाही.
अजिबात सोय नाही.
काय सांगाल, तुम्हाला काय वाटत?
नाही, एवढं म्हणजे रात्रीचं पॅसेंजरला ही गैरसोय होती.
मोठ्याने.
असं बंद असलेलं चौकशी करता येत नाही, अडचणी येतात.
हा,
महिला ह्या असतात रात्रीचा प्रवास करायला, त्यांना पण अडचणी येतात. असं नसायला पाहिजे बंद.
कोणीच नाही का आता इथं?
कोणीच नाही इथं,
एस टी महामंडळाचा एकही कर्मचारी नाही.
एकही कर्मचारी नाही.
ताई काय सांगाल, तुम्हाला कसं वाटतंय? अंधार आहे इथं सगळा.
हम्म, अंधारच अंधारच.
मोठ्याने बोला. अंधार आहे, भीती वाटते का इथं?
हा, मग काय भीती वाटते ना काय.
भीती वाटते ना?
हा.
आज तुम्ही पुण्यावरनं भिगवणच्या ठिकाणी आलेला आहात.
हो, बस स्टॉपला उतरलो.
अं, तुम्हाला पुढे कुठे जायचंय?
आम्हाला वेहाळला जायचंय.
हा, आता या ठिकाणी कसल्याही प्रकारचा ब- प्रकाश नाही किंवा उजेड नाहीये. तुम्ही या ठिकाणी उतरलात, तुमच्या सुरक्षेची तुम्हाला भीती वाटली नाही का?
काय वळ असं आता अंधार पडल्या आम्हाला काय कळानाच काय, इकडे तिकडे समजानाच काय. वाहन नाही, काय नाही, सुविधा नाही कुठली. साहेब लोक नाही तिथं ऑफिसला, लाईटची सोय नाही इथं. मग महिला आहेत आमच्या संघ,
काय चौकशी चौकशी करायची
चौकशी कक्ष बंद
चौकशी करायची
म्हणलं तर माणूस नाही तुम्हाला.
आहे, चौकशी कक्ष बंद आहे.
माणूसच नाही कोण, तर काय करणार?
माणूसच नाही कोण.
हा, चौकशी कक्ष बंद आहे.
काय चौकशी कशी करायची चौकशी?
काय सांगाल तुम्ही?
बरं, रात्रीचं कुठं थांबायचं आम्ही?
आता कोणाला विचारायचं पण?
अं, मागच्या काही दिवसापूर्वी याच अं, भिगवण शहराच्या नजीक अं, एक घटना घडली होती.
हा,
वारकरी मुलीची या ठिकाणी अं, छेड काढून तिचं सोनं लुटलं होतं, चोरीचा प्रकार घडला होता.
अत्य अत्याचार झालाय.
आणि तसा प्रकार तुम्हाला तुमच्यासोबत घडला तर काय म्हणजे?
आम्ही काय करणार? आम्हाला समजा लुटलं, समजा मारहाण केलं, काय आम्हाला काय काय इथं काय आमचं कोण आहे?
काय करणार मार्ग शासनाकडे किंवा एस टी डेपोकडे तुम्ही काय मागणी करणार?
पळत नाही, पळत नाही.
काय मागणार आहे तो? मार खायचं आणि गप बसायचं.
नाही नाही, तुम्ही एक पुरुष म्हणून मार खाऊन गप्प बसाल, पण तुमच्यासोबत महिला पण आहेत.
महिला हो
महिला सुरक्षेचा प्रश्न आहेच ना. आता पुढं काय आहे आता?
बोला.
हा? इथं कोणीच नाही म्हणल्यानंतर मग
प्रशासनाने प्रशासनाने याची दखल घेऊन वेळेवर नियोजन करणं काम आहे.
तर
आणि साडेआठ साडेआठ पावणे नऊचा बी
इथं कर्मचारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई तर झालीच पाहिजे ना.
टाइम नाही तोवरच इथं अंधार आहे, पूर्ण कर्मचारी नाही, काही सोय नाही, याची प्रशासनाने
असं
साडेसात वाजले आता, साडेसात वाजले आता.
दखल घ्यावी. हम्म.
किती वाजले साधारणतः?
साडेसात वाजलेत, या साडेआठ
हा साडेसात,
साडेआठ साडेआठ साडेआठ
वाजलेत ह्या टायमाला
साडेआठ, साडेआठ.
साडेआठ वाजले तर साडेआठ आता साडेआठ वाजले ते.
हा हा
हम्म.
साडेआठ पावणे नऊ वाजलेत.
आता आम्ही कोणाला चौकशी करायची?
आता आम्ही कोणाला आम्ही
एस टी कुठली यायची, काय करायचं, आम्ही कशाने जायचं?
आम्ही कोणाला सल्ला सल्ला कोणाचा घ्यायचा?
आमची गैरसोय आहे, इथं कंट्रोल ऑफिस बंद आहे, मग कोणाला चौकशी करायची आम्ही? इथं लाईट नाही, काय नाही. लेडीज असले काय असलं आणि बाहेरचे कोणी आले, धिंगाणा घातला, काय त्रास दिला, कुठं काय केलं काय, ह्याला जोखमदारी कोणाची घ्यायची?
अं, अनेक बस स्थानकामध्ये हो ऐका ना, अनेक बस स्थानकामध्ये चोरीचे
हा
सुरक्षेच्या दृष्टीने
प्रकार घडत असतात.
आणि घडतातच
आज याही ठिकाणी कसल्या प्रकारची व्यवस्था नाही, लाईट व्यवस्था नाही किंवा काही नाही.
हो,
घडतातच असे
काय सुद्धा काय सुद्धा नाही.
जर समजा तुमच्यासोबतचे काय पॉकेट म्हणा किंवा तुमच्यासोबत मारहाण झाली तर
अंधारात.
हा,
त्याला जबाबदार कुणाला धरायचं?
काय
कोणाला धरता?
तुम्हाला काय वाटतं कोण असेल जबाबदार?
या वर्षी शासनाने थोडं नियंत्रण ठेवणं काम आहे, वेळच्या वेळी अं, इथं कर्मचारी असणं काम आहे.
एस टी महामंडळ डेपो मॅनेजर, डेपो मॅनेजर ज्याला कारणीभूत आहे का?
हा, प्रशासन कारणीभूत आहे याला. अं, त्यांनी आतापर्यंत इथं सगळी सोय, लाईटची सोय, कर्मचाऱ्यांची सोय असायला पाहिजे होती.
आता आम्ही इथल्या कर्मचाऱ्यांशी फोनवरती संवाद साधला, त्यांनी त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव किंवा काहीतरी अडचणी आहेत म्हणून त्यांनी इथून ते घरी गेलेले आहेत, रजेवर गेलेले आहेत.
रजेवर गेले
मग ते कर्मचारी ह्या घटनेला जबाबदार असतील असं तुम्हाला म्हणायचंय का?
मग प्रवाशाचं काय व्हायचं?
हो, शंभर टक्के तेच कर्मचारी जबाबदार आहेत.
ते जबाबदार असतील आणि त्यांनी पर्यायी दुसरा कर्मचारी द्यायला पाहिजे होतं ना इथं.
पाहिजे.
म्हणजे असं त्यांना जर काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी पर्याय म्हणून दुसरा कर्मचारी कोणतरी इथं नेमायला पाहिजे होता, ह्याला ठेवायला पाहिजे होतं, त्याच्याकडे सगळी जबाबदारी ती द्यायला पाहिजे होती.
बदली म्हणून
तसं नाही केलेलं त्यांनी, डायरेक्ट बंदच केलेलं आहे.
म्हणजे तुमचा जीव रामभरोसे म्हणायचं.
काय काय पर्याय इथं?
राम भरोसे लागेल ना मग आता काय आहे, दुसरं काय आहे?
मग काय हा दुसरं काय?
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, भिगवण, इंदापूर.